सर्व स्पर्धा परीक्षा मित्रांचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा टर्निंग पॉईंट्स या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. मागच्या वेळेस जे व्हिडिओ बघितला आपण ते न्यूट्रियंट्स या संदर्भात पाहिले. ओके, ते सर्व पोषण आहार, न्यूट्रियंट्स सगळ्या गोष्टी आपलं क्लिअर केलेले, कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, विटॅमिन सगळं. आता इथून जे पाहणार आहोत आणि जो महत्त्वाचा रोल ठरणार आहे कोणत्याही परीक्षेमध्ये तांत्रिकच्या बाबतीत जे काही आरोग्य विभागाचे असतील ते म्हणजे रोग. आणि सविस्तरपणे पाहायचे आहे कारण हमखास प्रश्न यावर येतात, त्यात काही डाऊट नाही. हमखास प्रश्न येत असले तरी हमखास गुण देणारा हा टॉपिक आहे, ही पण लक्षात घ्या. बाकी इतर काही चर्चा करायचं नाही. आपण जे काय दहा मिनिटाचे पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आज स्टार्ट करून करून घेऊ. आता बघा प्रास्ताविकामध्ये बघा काय येणार आहे. रोग, अस्वास्थ्य आणि आजारपण या संज्ञा सामान्यतः एकाच अर्थाने वापरल्या जातात, बरोबर. वास्तविक या संज्ञा समान अर्थाच्या नसून त्याचा भिन्न भिन्न अर्थ निघतो. आपण ज्यावेळेस म्हणतो एखादी रोग झाला, अस्वास्थ्य म्हणजे कसं तरी होणं, कसं तरी वाटत आहे, आणि आजारपण, ह्या तिघामध्ये ना साम्य नाही आहे, ह्या तिघामध्ये डिफरन्स आहे. तर ते डिफरन्स काय आहे ते चौकटीमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. ससर या शास्त्रज्ञाने वरील संज्ञांचा वापर खालीलप्रमाणे करावा असं सुचवलं आहे आणि ते आजतागायत त्याचा वापर होत असतो. तर बघा रोग म्हणजे काय आहे, शरीर क्रियात्मक किंवा मानसशास्त्रीय कार्यातील बिघाड याचा अर्थ होतो रोग. आणि ज्या व्यक्तीला आपणास बरे वाटत नाही याची जाणीव असते त्या व्यक्तीची जी आत्मनिष्ठ अवस्था असते, म्हणजे तुम्हाला उगाच म्हणजे मला बरं वाटत नाही असं म्हणणं हीच तुमचं काय अस्वास्थ्य झालं, म्हणजे एक प्रकारे निगेटिव्ह थिंकिंग असणं, ह्या गोष्टी जी काय असतील त्याला अस्वास्थ्य म्हणतात. आजारपण म्हणजे काय, सामाजिक कार्यात अडथळा निर्माण करणारी अवस्था. कुष्ठरोग हा आजार होणं, टी बी होणं, कोरोना होणं हे झालं आजारपणाची लक्षणे. किंवा इतर कोणतेही जे असंसर्गजन्य असतील किंवा संसर्गजन्य असतील, ओके, त्याला तुम्ही आजार म्हणू शकता, आजारपण म्हणू शकता. ओके, डिसीज या शब्दाचा अर्थ डिसीज not to is किंवा डिपार्चर फ्रॉम हेल्थ, आरोग्यापासून दूर जाणे, म्हणजे तुमचं जे आरोग्य चांगलं होतं त्याच्यापासून तुम्ही दूर जाणे याचा अर्थ डिसीज. रोग या संज्ञांची व्याख्या शरीर क्रियात्मक किंवा मानसशास्त्रीयरित्या शरीरातील महत्त्वाच्या जैविक कार्यक्र कार्यामध्ये जी अडथळा आणणारी स्थिती असते त्याला तुम्ही डिसीज म्हणू शकता आणि त्यालाच आपण मराठीमध्ये रोग असे म्हणत असतो. ओके, हे कन्सेप्ट क्लिअर करा, यावर प्रश्न आलेला आहे. ओके, नाही याच्यातला भाग नाही आलेला आहे, एकदा प्रश्न येऊन गेलेला आहे. कन्सेप्ट क्लिअर असेल तर पुढच्या स्टेपला जाता येत आहे. बरं ठीक आहे. रोगाची लक्षणे, एखाद्याला आजारी किंवा अस्वस्थ करणारे शरीरातील बदल म्हणजे रोगाची लक्षणे होय.
त्यानंतर या लक्षणामुळे रोगच अस्तित्व जरी सूचित केले गेले तरी नेमका कोणता रोग आहे ते कळतेच असे नाही. जसं डोकेदुखी ही परीक्षेचा ताण, डोळ्यातील दोष किंवा अब्रुद शरीरात वाढणारा जो रोगट पेशींचा गोळा असतो त्याच्यामुळे किंवा इतर डझनभर आजारापैकी एका रोगाचे लक्षण असू शकतं किंवा काही वेळेस कर्करोग देखील कर्करोगचं देखील सिम्पटम्स असू शकतं. लक्षणे पडताळून पाहता येत नाही, तसेच ती विशिष्ट रोग रोगासाठी व्यक्तिनिष्ठ असू शकतात. उदाहरणार्थ वेदनाने दुःख, खाज सुटणे, सर्दी, खोकला. ओके. लक्षणांच्या आधारे डॉक्टर रोगांच्या रोगाच्या चिन्हांचा शोध घेतात. चिन्हे विशिष्ट आजाराच्या अस्तित्वाचे निश्चित दर्शक असतात, त्यांच्यावरून आजाराचे अनुमान काढता येत असते. अस्वास्थ्य व्यक्तीची अशी आत्मनिष्ठ अवस्था त्याद्वारे आपणास बरे वाटत नाही असे त्याला वाटत राहते किंवा आपल्याला देखील वाटत राहते, त्याला अस्वास्थ्य, इलनेस. सिकनेस आजारपणा, सामाजिक कार्यात अडथळा निर्माण करणारी अवस्था जी आपण चौकटीत पाहिलेली आहे. आता यावर देखील प्रश्न आलेला आहे. कालावधीनुसार रोगांचे प्रकार आणि रोगाच्या व्याप्तीनुसार रोगाचे प्रकार अशा प्रकारचे वर्गीकरण आहे. आता कालावधीनुसार ह्याच्यामध्ये जर विचार केला तर जुनाट रोग आणि तीव्र रोग, सर्दी तात्पुरती होती पण लगेच झटक्यात होत असते, बरोबर. मधुमेह आणि क्षय, ओके, टी बी हा जुनाट रोग आहे, जास्त कालावधी चालत राहतो. व्यापक रोग epidemic, typhoid, malaria, cholera, plague. प्रदेशनिष्ठ रोग, तुम्हाला पर्याय दिला जातो खालीलपैकी कोणता एंडेमिक आजार आहे किंवा एपिडि एपिडेमिक आजार आहे, किंवा तीन पर्याय असे दिले जातात की ते एपिडेमिक आहे, एक एपिडेमिक आजार नाही असा विचारला जात असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, एपिडेमिक आजारचे नावं टायफॉइड, मलेरिया, कॉलरा, प्लेग. प्रदेशनिष्ठ एंडेमिक जे विशिष्ट प्रदेशामध्ये आढळून येत असतात, जसं गलगंड जिथं विटॅमिन भेटत नाही, बरोबर, सॉरी आयोडीन भेटत नाही तिथं गलगंड होत असतं, म्हणून ते प्रदेशनिष्ठ आजार. हत्ती रोग, गलगंड, ओके, हे प्रदेशनिष्ठ आजार ओळखले जातात. आणि पॅन्डेमिक सार्वदेशिक आजार, जसं एड्स आहे, प्लेग आहे, swine flu, polo polio, corona. Corona तुम्हाला माहीत आहे कशा प्रकारे कोरोना हा सर्वव्यापी झाला होता. ओके, संसर्ग सर्वव्यापी म्हणू शकत नाही आपण, पॅन्डेमिक झाला होता. सर्वव्यापी म्हणजे ओमनी प्रेझेंट हा शब्द, सॉरी मी एक सांगून देतो, ओमनी प्रेझेंट हा शब्द कधी इंग्रजीमध्ये तुमच्या आला तर हे देवासाठी वापरलं जातं. सर्वव्यापी हा शब्द वापरला जातो जो देवासाठी वापरला जातो. अशा आजारासाठी तुम्ही पॅन्डेमिक वापरू शकता, सा सर्वत्र असणारा. ओके, ओमनी प्रेझेंट, ओमनीपोटेंट, ओमनिसियंट हे शब्द वन वर्ड सबस्टिट्यूशनला लक्षात राहू द्या. ओके, संपर्कजन्य रोग म्हणजे एकमेकाच्या संपर्कात आला तर जो आजार होतो तो आजार, कंटॅजियस, खरूज, नायटा, गजकर्ण. कारणानुसार रोगांचे वर्गीकरण देखील आहे. अनुवंशिक आजार, हिमोफिलिया. तुम्हाला मी एक सांगतोय की हे चार्ट तुम्हाला लक्षात असलं पाहिजे किंवा वाचण्याच्या ओघामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात राहायला पाहिजे, एवढं अपेक्षा मी ठेवू शकतो. उपार्जित रोग जसं संसर्गजन्य रोग, इन्फेक्टियस आणि नॉन इन्फेक्टियस diseases, असंसर्गजन्य रोग.
लक्षणे व चिन्हे यात काय फरक आहे ते पाहू. जे लक्षणे व चिन्हे बघा, निरनिराळ्या रोगांची लक्षणे समान असू शकतात, पण निरनिराळ्या रोगांची चिन्हे मात्र निरनिराळी असतात. रोगांची चिन्हे, रोगांच्या चिन्हावरूनच डॉक्टर त्यांचे मोजमाप करू शकतात. ओके, रोगाची चिन्हे रोगजंतूंनी शरीराच्या ज्या अवयवाला बाधित केले आहे त्यावर अवलंबून असतात. उदाहरणार्थ, जेव्हा यकृत बाधित होते त्यावेळेस कावीळ होत असतं, जेव्हा फुफ्फुस बाधित होते तेव्हा खोकला होतो आणि दम लागतो. लक्षात घ्या. त्यानंतर रोग निश्चित करणे. रोग निश्चित करण्यासाठी डॉक्टर तुमचं ब्लड, युरिन आणि तुमचं शौच चाचण्या करण्यास सांगतात. क्षकिरण चाचणी देखील करण्यास सांगतात. एक्सरे काढायला लावतात छातीचा जर टी बी वगैरे राहिलं. ओके, तुम्हाला हाताला फ्रॅक्चर झाला असेल तर बी एक्सरे करायला लावतात फ्रॅक्चर चेक करण्यासाठी. ओके, आजाराचे गांभीर्य कशावर अवलंबून असते? शरीरात उपस्थित असलेल्या रोगजंतूंच्या संख्येवर आजाराचे गांभीर्य अवलंबून असते. सूक्ष्मजीव संख्येने कमी रोगाचे प्रकटीकरण किरकोळ असते. त्यानंतर शरीराचा दाह किंवा सूज. संक्रामक रोगामुळे जेव्हा पेशी नष्ट होता होते त्यावेळेस हिस्टॅमिन नावाचे रसायन स्त्रवत असते. लक्षात घ्या, इम्पॉर्टंट हिस्टॅमिन नाव लक्षात ठेवा. या हिस्टॅमिन रसायनामुळे शरीरातील रक्त त्याच्याकडे आकर्षित होते. त्यामुळे ज्या ठिकाणी जखम झालेला झालेला भाग असतो त्या ठिकाणी रक्ताचे प्रमाण वाढते आणि त्याचप्रमाणे तेथील तापमानही वाढत असते. जखमेवर सूज का येत असते? ज्या ठिकाणी जखम झालेली असते त्या ठिकाणी उपद्रव सॉरी रक्तद्रव ओके रक्तद्रव प्लाझ्मा आणि पांढऱ्या रक्तपेशी डब्ल्यू बी सीज या एकत्र येतात. त्यांच्या एकत्रीकरणामुळे त्या जागेवर सूज येते. लक्षात घ्या, एक ह्याच्यावर पॉईंट लक्षात घ्या, ही हिस्टॅमिन आहे, हे तुम्हाला नाव लक्षात ठेवायचे आहे. संक्रामक रोगामुळे जेव्हा पेशी नष्ट होते त्यावेळेस हिस्टॅमिन नावाचे रसायन स्त्रवत असते. संक्रामक रोगामुळे जेव्हा पेशी नष्ट होत असते त्यावेळेस कोणत्या नावाचे रसायन स्त्रवत असते तर हिस्टॅमिन, हे एक लक्षात ठेवायचे आहे. ज्यावेळेस तुम्हाला आणि इकडे जे आहे रक्तद्रव आणि पांढऱ्या पेशी, त्या ठिकाणी बघा प्रश्न कसा येतो, ज्या ठिकाणी जखम झालेली असते त्या ठिकाणी डॅश डॅश आणि डॅश डॅश या एकत्र येत असतात, एक रक्तद्रव आणि पांढऱ्या रक्तपेशी, त्यांच्या एकत्रीकरणामुळे त्या जागेवर सूज येते. समजा पाय फ्रॅक्चर झाला, एखादी तासाच्या नंतर पाय सुजतो देखील, डोक्याला मार लागणार टेंगूळ जे म्हणतो आपण ते देखील ह्याच क्रियेमुळे होत असतं, हे एक लक्षात घ्या. शरीरातील पेशी प्रतिकारक कशा बनतात? W P C W B C white blood Okay, cells, red blood cells, white blood cells हे सगळ्यात महत्त्वाचे आपल्या शरीरामध्ये आहेत, जे रोगप्रतिकारशक्तीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. आपण आजारी पडल्यानंतर आपल्याला म्हटलं जातं की पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या, कारण त्याची प्रतिकार करण्याची क्षमता कमी होणे, हे यावरून लक्षात ठेवा. आता शरीरातील पेशी प्रतिकारक कशा बनतात, याची प्रोसेस काय किंवा ती कशा प्रकारे घडते क्रिया ते बघा. सूक्ष्मजीवांचा नायनाट करणारे, त्याचप्रमाणे त्यांची वाढ रोखणारे प्रतिपिंड व मॅक्रोफेज रक्तद्रवात समाविष्ट असतात. ते प्रतिपिंड व मॅक्रोफेज सूक्ष्मजीवाशी लढत असतात. आता मॅक्रोफेज आणि पांढऱ्या रक्तपेशी इंटरफेरॉन नावाचे रसायन स्त्रवतात. या इंटरफेरॉन रसायनच्या रसायनाच्या स्त्रावामुळेच विषाणूपासून होणाऱ्या संक्रमणापासून शरीरातील पेशी या प्रतिकार बनत असतात. कोणत्या रसायनाच्या स्त्रावामुळे विषाणूपासून होणाऱ्या संक्रमणापासून शरीरातील पेशी या प्रतिकारक बनत असतात, तर त्याचं नाव आहे इंटरफेरॉन. ओके, इंटरफेरॉन लक्षात राहू द्या. त्यानंतर रोगाचे प्रकार व त्यांची व्याख्या, आणि त्यानंतर बरंचसं काही आहे. आता हे आपली पी पी टी ही जवळपास अडतीस ते एकोणचाळीस पेजेसची आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जी रोग आणि रोगांचे चिन्ह होते याविषयी पाहिलेलं आहे, रोगाचे प्रकार व त्यांची व्याख्या. आणि त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक वेळेस तुम्ही बघू शकता रोगाची कारणे. रोगाची कारणे झाल्यानंतर भरपूर आहे, ते रोगाची कारके पण आहेत. त्यानंतर अशा प्रकारे एवढी पी पी टी आहे जी एका तासामध्ये देखील कव्हर होणार नाही, त्यामुळे आपण शॉर्ट बट स्वीट अकरा मिनिटाचे पंधरा मिनिटाचे व्हिडिओ घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सगळं क्लिअर होईल. आता आरोग्य विभाग मेंटरशिप प्रोग्राम चालू आहे, ओके, सॅनिटरीचा चालू आहे. सगळ्यांना काही अडचण असेल तर हा संपर्क क्रमांक आहे, व्हॉट्सअप क्रमांक देखील आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील सर्व माहिती आम्ही तिथं उपलब्ध करून देऊ. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस् सबस्क्राईब करा आणि काही डाऊट असेल तर यावर संपर्क तुम्ही करू शकता. ओके, काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये तरी देखील तुम्ही मला यावर विचारू शकता. Okay, thanks for watching this video.